नमस्कार मित्रांनो, आता झाली दुपार आणि आता हे काल आम्ही पहाटे उपटले होते ते आता आम्ही जमा केलेत. आणि इथं फास घातला, तुम्ही बघू शकता, हे इथं फास घातला आहे. आणि तुम्हाला काल मिरच्याला रांदा केलेलं आणि आपण ही शेळ्या बांधली तिथं आणि ती तिकडं टिपण केली बघा, ते आपल्याला पेरायचे आता दुपारून, म्हणजे आपले वडील पेरतील. आणि आता आपण बसले बघा निवांत झाडाच्या सावलीला सावलीला बसले. आई आमची काय हाकावर हाका मारायली सावलीला बसल्यामुळं बसले तरी पण. आता दुपारचा टाईम झाला आहे, पण आता जेवायचे, जेवण झाले मग डबल पहाटे जमा करायची, मग डबल पहाटे उपटायची. तुम्हाला दाखवतो बघा तुम्ही आता कसं जेवताना आम्हाला खवळ देत आहे ते.
तुमच्या गाईला आमची गाय उजवी, लय भारी गाय नाही त्यांच्यातलं घोर देत.
हम्म.
गायचं तरी काय करायचं दादा, आता कोण जनावर का म्हणून बघायला.
त्या गायच्या जागी आपल्याला बैल पाळणं होईल काय?
गायची जागा एखादी म्हैस घेतली
ते गायचं उत्पन्न आहे का काही?
एवढे येत
राहू दे ना काय चांगली उलट काय
आणि गायची जागा एखादी म्हैस घेतली तर आपले रोज दोन तीन.
काय अरे ती धड दूध देत नाही एक ता ती शिळी तरी दूध द्या- जास्त देते.
सोन्या हॉटस्पॉट बंद केलंस?
नाही, चालूच आहे, चालूच आहे.
एवढे बाय गोर झालं तर झालं.
दोन अय बंद करा नाना, बंद करा वायफाय.
नाही नाही बरं आहे, गाय चांगली दावणीला असले मग चला ना ना गेम टाकला अपडेटला.
नाना, वायफाय चालू.
हे का काय बघा हा.
एवढं राहते की
राहून दे काय आपल्याला तर.
आता वगैरे लाकडी तर बघा आता तीस तीस चाळीस हजाराला इथं.
म्हणजे आपल्याला नुसतं पैसे का पैसे येणार म्हणून गाय ऐकायची काय?
मग ते काय पडलं, हे काय पडलं
अरे गाय गरीब आहे ना.
हां
दुसरं काय
आणि हे बघ, गाचारा गेलं ना सरक म्हणलं की माग सरकती.
आई गायचं काय नसतं ती गाय उगं लोक काय काय जण उगं हाय सांड पाळतात.
अरे काय हौसानेच पाहिजे, पण ते शेण काढायचं, त्यांना वरण टाकायचे, पाणी पाजायचं.
मग काय झालं?
मच्छीन बैल आत्महत्या करते.
अण्णाने लहानपणीपासून सांभाळली, जवळ इल्यावर दुसऱ्याला देऊन टाकली.
हम्म आता ते रिकामे झाले ना दोघं नवरा बायको.
घोर होत तो
खाटाटोप करण्यामुळं एक बैल सोडा की आपलं निघले.
हो हो.
खरं मला नाही
दूध दे ना ती.
मग काढून देत नव्हतं दूध,
हम्म नाही तिला घोर झालं ना वाटतं,
ते बाबाची ती एक डिचकी दिली तू
हो कोण
घोर झालं ना वाटतं.
हो काय रोडे आणि तिथं त्या
दिलेल्या बाबाला त्याला.
हिनं तरी
बा
गेम काय चला ना.
कासून पेन होती असे निघायचं.
दूध काढून देत नव्हती, लाथ हाणायचं सारखं.
हिने एखादा असला डबा जर दिला असता तर अं, राहून दिली असती. पण ह्यो तांब्या पण भरत नाही, ह्यो तांब्या पण कसा सकट ह्यो तांब्या पण भरत नाही तिचा.
एवढ्या झालं दिलं दिलं
आणि तिला काय आपल्याला सांभाळायला काय नुसतं उगाच सांभाळायचं आहे म्हणून, नाही तर बापू म्हणून बाई सांभाळतीन. होय बाई, बाई सांभाळीन सांभाळीन बाई.
हम्म बाई सांभाळ ना, काय सांभाळीन का माहिती.
काय सांभाळीन म्हणजे बाईची जे नुसती गाय सांभाळून होती बघ. बाई खुरपा कुंकड जरी आली इकडे रानात येडा कराय.
बायला तेवढंच पुण्य लागेल.
बैल
हम्म?
अरे बैल घ्यावा लागणार, बैलाशी नाही जमत.
हा, बैल घेऊ आपण एक, पण काय नाही केलं.
नाही बैल घाटा नाही. सोन्याला बाहेर बाहेर नाही, सोन्याला तुम्हाला नाही नाही आईला.
<clears throat> आता झाली टिपण पिपण. आता मला जू लावायचे, शेवळ्या लावायचे, ते बैल झोपायचे, बी भरायचे आणि बी आणायला गेलाय बघा आमचा सोन्या. बघू शकता आता चालू केली आहे वडिलांनी टिपण हाणायला चालू केली. आता चालू टिपण हाय मस्त बी पेराय चालू केले म्हणा त्याला. बघा हे आम्हाला आता जमा करायला सांगितलं एवढं राहिलेलं. मित्रांनो आता झालं आपलं, अं, आता आपलं एवढं झालं बघा, हे पळाटे जमा करायचे झाल्यात आणि वडिलांचे एवढे पेरात झाले. दाखवा इकडं असं झाले बघा पेरायचे. आणि तिकडं आपली आजी गवत काढते. आणि एवढं झाले आता आम्हाला एवढं एक फास घातलाय आणि तिकडं राहिला आईचं कापूस, अं, येतच येत राहिला आणि आईचं कापूस. आणि आम्हाला हे सगळं कापूस उपटून डबल हे पहाटे जे आहेत ते ह्याच्यावर टाकायचे आणि.